सिडको अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये टवाळखोर तसेच रस्त्यावर अंडा भुर्जीच्या गाड्यावर मद्यपान करणाऱ्या मद्यपींना पोलिसांनी चांगलाच चोप दिलाय. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पातर्डी फाटा, त्रिमूर्ती चौक, महालक्ष्मी नगर आदी भागात रस्त्यावर तसेच चायनीज अंडा भुर्जीच्या गाड्यावर मद्यपान करणाऱ्यांवर कारवाई करत चोप देण्यात आला. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसांपासून भरतीच्या ठिकाणी रस्त्यावर मद्यपान करणाऱ्या टवाळखोरांचा गोंधळ घालून चोरी करणे, महिलांची छेड काढणे आदी प्रकारच्या तक्रारी अंबड पोलीस ठाण्यात आल्या होत्या. या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस ऍक्शन मोडवर येत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार रस्त्यावर उतरून रोड रोमियो आणि मद्यपींना चांगला चोप देत पोलिसी हिसका दाखवला. पोलिसांच्या कारवाईमुळे चांगलेच धाबे दणाणले. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी माहिती दिली.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये माननीय नाशिक शहराचे आयुक्त साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी माननीय D C P Jhantu madam, Monika Raut madam आणि ए सी पी शेखर देशमुख साहेब यांनी आदेशित केल्याप्रमाणे होमगार्ड आणि होम स्टाफ तर या सगळ्यांची आपण मदत घेऊन त्या ठिकाणी जे काही रस्त्यावर दारू पिणारे किंवा टवाळखोरी करणारे असे जे इसम होते तर त्यांना आपण तिथं कारवाई केलेली आहे आणि रोज संध्याकाळी या पद्धतीची कारवाई आम्ही सुरू ठेवणार आहोत. याच्यामध्ये आम्ही जवळपास तीस ते पस्तीस टवाळखोरांवर कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची देखील आम्ही कारवाई केलेली आहे आणि रोज अशीच कारवाई सुरू राहणार आहे.
मद्यपी आणि टवाळखोरांच्या उपद्रव्यांबाबत अंबड पोलीस ठाण्यात तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे रस्त्यावर मद्यपान करणाऱ्या तसेच टवाळखोर करणाऱ्या तीस जणांवर कारवाई करण्यात आली. यापुढे अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचेही अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी सांगितले. नागरिकांनी सदर कारवाईचे स्वागत केले असून यामुळे काही प्रमाणात का होईना टवाळखोर आणि रस्त्यावर मद्यपान करणाऱ्यांवर जरब बसेल. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.